मित्रांनो, मी कविता आहे. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती ऐकताना कदाचित तुमच्या अंगावर काटा येईल. ही गोष्ट फक्त एका फसवणुकीची नाही, तर एका अशा नात्याची आहे ज्याला मी माझं सर्वस्व मानलं होतं, पण ज्याने मला फक्त एक ATM machine समजलं. पुण्याचा पाऊस आत्ताच थांबला होता, पण माझ्या आयुष्यातलं वादळ मात्र आत्ता कुठे सुरू होणार होतं. मी माझ्या फ्लॅटच्या दाराबाहेर उभी होते. हातातल्या ऑफिस बॅगचा पट्टा मी इतका घट्ट धरला होता की माझी नखं तळहाताला टोचत होती. समोरच्या फ्लॅटमधून धुपाचा वास येत होता, पण माझ्या स्वतःच्या घरातून जो वास येत होता तो विश्वासाच्या खुनाचा होता. आतून माझ्या सासूबाईंचा आणि पतीचा, सुशांतचा आवाज येत होता. "अरे सुशांत, आता जास्त दिवस ओढू नकोस. एकदा का तिने त्या रिलिंक्शन डीडवर, हक्क त्याग पत्र, सही केली की मग तिला सांगून टाकू की तुझा या घरावर कोणताही अधिकार नाही. मग तू आरामात ईशासोबत हवं तिथे जाऊ शकतोस." सासूबाईंचा तो आवाज, जो कालपर्यंत मला सून नाही तर लेक आहेस म्हणताना गोड वाटायचा, आज एखाद्या सापाच्या फुत्कारासारखा वाटत होता. सुशांत हसत म्हणाला, "आई, काळजी नको करू. ती भोळी आहे. तिला वाटतंय की मी तिच्या नावावर नवीन प्रॉपर्टी घेतोय. तिला काय माहीत की मी तिच्याच कष्टाच्या पैशातून तिच्यासाठीच जाळं विणतोय." माझ्या पायाखालची जमीन सरकली. मित्रांनो, मी आज जे सांगणार आहे ते वाचताना तुम्ही कोणत्या शहरातून हे वाचत आहात, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर किंवा कुठलंही गाव, ते कमेंटमध्ये नक्की लिहा. कारण ही कहाणी फक्त माझी नाही, तर त्या प्रत्येक स्त्रीची आहे जिची निष्ठा तिची कमजोरी समजली जाते. मी कविता, वय 31, एका मल्टीनॅशनल कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर. सुशांतशी लग्न झालं तेव्हा मला वाटलं होतं की मला माझा सोलमेट मिळाला. तो देखणा होता, पण त्याहून जास्त तो खूप केअरिंग वाटायचा. लग्न झाल्यावर 6 महिने स्वप्नवत गेले. पण मग हळूहळू सुशांतने त्याची चाल खेळायला सुरुवात केली. "कविता, बाबांचा जुना बिझनेस लॉस झालाय, खूप मोठं कर्ज आहे. लोक घरी येऊन धमक्या देतायत," सुशांतने एके रात्री रडत सांगितलं. माझं मन सावळ पडलं. मी म्हटलं, "काळजी नको करू, आपण दोघं मिळून फेडू." आणि तिथूनच माझ्या आयुष्याचा आर्थिक छळ सुरू झाला.
दर महिन्याला माझा अर्ध्याहून जास्त पगार सुशांतच्या हातात जायचा. तो म्हणायचा की हे कर्जाचे हप्ते आहेत. सासूबाई म्हणायच्या, "सूनबाई, तू तर या घराची सावित्री आहेस." मला वाटलं मी माझं घर वाचवते, पण प्रत्यक्षात मी सुशांतची दुसरी दुनिया उभी करत होते. त्या दिवशी कॉरिडोरमध्ये उभं राहून मी त्यांचं सगळं संभाषण रेकॉर्ड केलं. माझे हात थरथरायचे, पण मी स्वतःला सावरलं. मी चावी फिरवून आत गेले तेव्हा सगळे एकदम शांत झाले. सासूबाईंनी लगेच चेहरा बदलला, "या सूनबाई, जेवण करूया." मी काहीच न बोलता माझ्या खोलीत गेले. रात्री सुशांतच्या फोनवर एक मेसेज आला, जो मी चुकून पाहिला. तो मेस्कर नावाच्या एका एजंटचा होता. "सर, उद्या 11:30ला मॅडमना घेऊन या, रजिस्ट्रार ऑफिसमध्ये स्लॉट बुक आहे. हक्कत्याग पत्रावर सही झाली की काम फत्ते." माझ्या डोक्यात लख्ख उजेड पडला. ज्याला मी गुंतवणूक समजत होते, तो प्रत्यक्षात माझ्या फ्लॅटवरचा हक्क सोडवून घेण्याचा प्रयत्न होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ऑफिसला जायचं नाटक करून बाहेर पडले. पण मी ऑफिसला नाही, तर एका वकिलांकडे, ॲडव्होकेट मेघा देशपांडे यांच्याकडे गेले. त्यांना मी सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी माझे बँक स्टेटमेंट्स तपासले आणि जो धक्का मला बसला, तो असह्य होता. "कविता, तू जे पैसे सुशांतला कर्ज फेडण्यासाठी दिले होतेस, ते कोणत्याही बँकेत गेलेच नाही. ते पैसे सुशांतने एका ईशा नावाच्या मुलीच्या खात्यात ट्रान्सफर केले आहेत आणि काही पैसे एका नवीन फ्लॅटच्या डाऊन पेमेंटसाठी वापरले आहेत." वकिलांनी पुरावा समोर ठेवला. माझ्या डोळ्यात पाणी आलं, पण मी रडले नाही. मी ठरवलं, आता वेळ मुलगी बनण्याची नाही, तर योद्धा बनण्याची आहे. मी रजिस्ट्रार ऑफिसच्या 11:30च्या भेटीची तयारी केली, पण सुशांतला न कळू देता. 11:30 वाजता मी सुशांतसोबत रजिस्ट्रार ऑफिसला पोहोचले. तिथे सुशांत खूप घाई करत होता. "अगं कविता, फक्त रुटीन पेपर्स आहेत, पटकन सही कर आणि अंगठा लाव, मला मीटिंगला जायचंय." एजंटने कागद पुढे केला. मी कागद वाचायला सुरुवात केली. हक्कत्याग पत्र विना मोबदला. सुशांतचा चेहरा पांढरा पडला. मी त्याच्याकडे पाहून विचारलं, "सुशांत, तू तर म्हणाला होतास की हे आपण नवीन घर घेतोय त्याचं जॉईंट रजिस्ट्रेशन आहे." तिथेच गर्दीतून एक मुलगी पुढे आली, ईशा.
ती सुशांतचा हात पकडून म्हणाली, "सुशांत, काय झालं? लवकर उरक ना." मी शांतपणे माझ्या बॅगेतून वकिलांनी दिलेली नोटीस आणि पोलीस तक्रारीची कॉपी काढली. मी रजिस्ट्रारला सांगितलं, "सर, हा माझ्यावर दबाव आणून माझ्या मालमत्तेचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न आहे. माझी सही बनावट करून यांनी आधीच सोसायटीत अर्ज दिला आहे." त्या क्षणी रजिस्ट्रारनी सुशांतला आणि त्या एजंटला झापलं. ईशा तिथेच गोंधळून उभी होती. सुशांत ओरडला, "कविता, तू हे काय करतेयस? समाजात आपली बदनामी होईल." मी जोरात ओरडून नाही, तर अगदी शांतपणे म्हणाले, "सुशांत, ज्या समाजात खोटेपणाने घर उभं केलं जातं, त्या समाजाची भीती मला वाटत नाही. तुला ईशासोबत राहायचं ना? जा, पण माझ्या कष्टाच्या पैशावर नाही." त्या रात्री मी घरी गेले आणि माझं सामान बांधलं. सासूबाई पुन्हा रडण्याचं नाटक करू लागल्या, "सूनबाई, आम्हाला माफ कर." मी त्यांच्या पाया पडले नाही, फक्त त्यांच्या डोळ्यात पाहून म्हणाले, "आई, तुम्ही मला मुलगी मानण्याचं नाटक केलं, पण विसरलात की ही मुलगी तुमचं घर चालवत होती. आजपासून या घरात लक्ष्मी नाही, फक्त तुमचं खोटेपणा राहील." मी तो फ्लॅट सोडला नाही, तर मी सुशांतला आणि त्याच्या आईवडिलांना कायदेशीर नोटीस देऊन बाहेर काढलं. कारण तो फ्लॅट माझ्या नावावर होता आणि त्याचे हप्ते मी फेडले होते. ईशानेही सुशांतला सोडलं जेव्हा तिला कळलं की सुशांतकडे आता एक रुपयाही उरलेला नाही. आज मी एकटी राहते, पण मी सुखी आहे. माझ्या कष्टाचा पैसा आता माझ्या आणि माझ्या आईवडिलांच्या कामाला येतो. मित्रांनो, नात्यांवर विश्वास ठेवा, पण आंधळेपणाने नको. तुमचे अधिकार, तुमचे कागदपत्र आणि तुमचे पैसे स्वतःच्या नियंत्रणात ठेवा. तुम्हाला काय वाटतं? कविताने जे केलं ते योग्य होतं का? तुमच्या आजूबाजूला असं कोणासोबत घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.